आज आपण कुंडी बनवणार आहोत. क्रोशेने बनवलेली कुंडी आहे ही. हे बघा, अशी डिझाईन बघू शकता तुम्ही. आणि हे पाठून हे असं एवढं हे सिंगल क्रोशाने विणलेलं आहे आणि हे मी फोल्ड केलेलं आहे. हे बघू शकता, असं फोल्ड केलं आहे. हे फोल्ड केल्यावर त्याचा आकार छान वाटतो. तर आपण आज कुंडी बनवायला शिकणार आहोत. आज आपण कुंडी बनवायला आता स्टार्ट करूया. त्यासाठी एक मॅजिक रिंग, 3 साखळ्या आणि डबल क्रोशे, 1 2, किंवा सिंगल क्रोशाने पण आपण ह्याचं मूळ बनवू शकतो. 4 5 6 7 8 9 10 आणि 11. 11 डबल क्रोशे आपण घेतलेत आणि आपण सुरुवातीला 3 साखळ्या घेतलेल्या मिळून 12 डबल क्रोशे आपले हे झाले. आता ह्याला आपण जॉईंट करून घेऊ. ह्याला एक स्लिप स्टिच देऊन इथं जॉईन करून घ्यायचं. आता आपण हाफ डबल क्रोशाने विणू. हाफ डबल क्रोशा प्रत्येक खांबामध्ये खांबाच्या वरती 2 हाफ डबल क्रोशा.
हाफ डबल क्रोशे कसा विणायचा हे बघायचं असेल तर मागचे व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता, मी अपलोड केलेली आहे हाफ डबल क्रोशेची व्हिडिओ. प्रत्येकी खांबावर 2 हाफ डबल क्रोशे घ्यायचे, साखळी वगैरे काही घ्यायची नाही आहे. म्हणजे आपले आधीचे 12 खांब होते आणि आता त्याच्यावर प्रत्येकी एक खांबावर 2 खांब झालेले आहेत, म्हणजे आपले 24 खांब होतील. हे त्या कुंडीचा बेस आहे, कुंडी याच्यावर आपल्याला विणायचं. पण ह्याच्या आधी आपल्याला 4 ते 5 राऊंड पूर्ण करायचे असे. हे मी पूर्ण करून दाखवते तुम्हाला. हा मी राऊंड पूर्ण करून दाखवला आहे. आता बघा, आपण प्रत्येक खांबावर 2 खांब, एका खांबावर 2 खांब घेतलेले आहेत. आता हे आपण स्लिप स्टिच देऊन हे पूर्ण राऊंड हा पूर्ण बंद करून टाकूया. इथे असं बंद करून टाकायचं. आता ह्याच्यावरती आपल्याला परत एक साखळी घेऊन एक हाफ डबल क्रोशा आहे. आता समजायचे हे एक साखळीचा एक डबल क्रोशा आहे आणि हा आत्ता आपण हाफ डबल क्रोशा घेतलेला आहे म्हणून 2 झाले. आता ह्या खांबावर आपल्याला एक हाफ डबल क्रोशा घ्यायचा, त्याच्या शेजारच्या खांबावर 2 हाफ डबल क्रोशा घ्यायचे, म्हणजे एक सोडून आपल्याला एका खांबावर एक, एका खांबावर 2 असे घ्यायचे. मी हा राऊंड तुम्हाला पूर्ण करून दाखवते. आता मी हा तिसरा राऊंड पण पूर्ण केला आहे. आता असे आपल्याला 5 राऊंड बनवायचे, 5 राऊंड. आता पहिल्यांदा मी एका खांबावर 2 खांब घेतले, तिसऱ्या राऊंडला मी एक खांबावर एक खांब, दुसऱ्या खांबावर 2 खांब असे घेतलेत. आता एका खांबावर एक खांब आणि दुसऱ्या खांबावर परत एक खांब, 1 1 आणि 2, 1 1 आणि 2 असा हा राऊंड पूर्ण करायचा. मी एक थोडंसं करून दाखवते. एक चैन घेतली, एक डबल क्रोशा, हे सुरुवातीचे 2 डबल क्रोशा होतात, एक चैन आणि एक डबल क्रोशा मिळून 2 डबल क्रोशा. त्याच्या शेजारी एक डबल क्रोशा घेतलाय, त्याच्या शेजारच्या खांबावर परत एक डबल क्रोशा आणि त्याच्या शेजारी आपल्याला 2 डबल क्रोशा एकाच खांबावर घ्यायच्यात. अशा पद्धतीत आपल्याला हा राऊंड पूर्ण करायचा आहे. आता मी हा राऊंड तुम्हाला सगळा हा पूर्ण करून दाखवते. आता हा चौथा राऊंड पण मी पूर्ण केलाय. 1 2 3 4, 4 राऊंड पूर्ण झालेत आपले. आता हा पाचवा राऊंड चाललाय. तर पाचव्या राऊंडला पण आपल्याला आता ह्याच्यातून एक डबल क्रोशा घेतला, एक साखळी घेतली की पुढच्या ह्याच्यामध्ये आपल्याला सरळ 3 डबल क्रोशा, 3 खांबावर 3 डबल क्रोशा घ्यायच्यात. 3 खांबावर 3 डबल क्रोशा आणि चौथ्या खांबावर परत आपल्याला 2 डबल क्रोशा, म्हणजे 3 झाल्यावर 2 असं आपल्याला विणत चालायचं आहे. आता हे 2 डबल क्रोशा घेतले, पुढच्या खांबावर एक डबल क्रोशा, परत पुढच्या खांबावर दुसरा डबल क्रोशा आणि परत तिसऱ्या खांबावर तिसरा डबल क्रोशा, असे मिळून आपल्याला 3 आणि नंतर 3 डबल क्रोशा झाल्यावरच्या नंतर पुढच्या खांबावर आपल्याला एकाच खांबावर 2 डबल क्रोशा, असं करून हा राऊंड मी पूर्ण करून दाखवते तुम्हाला. 2 3 2 3 असं. आता आपण 6वा राऊंड पण पूर्ण केलाय. 6 राऊंड पूर्ण झालेत. आता हे म्हणजे याचा बेस, हा जो बेस आहे हा पूर्ण केलाय आपण. आता आपल्याला याच्यावरती विणायचं, हे विणायचे. तर आता हे कसं विणायचे हे दाखवते. आता हे जे साखळी आहे, ही साखळी आहे, तर ह्या साखळीच्या आपल्या ह्या साखळीला 2 असतात, हे 2 दोरे दिसतात, एक इकडून असतं एक इकडून असतं. तर आपल्याला इकडच्या ह्या दोऱ्यामध्ये आपल्याला खांब तयार करायचा. एक साखळी घ्यायची आणि इकडच्या दोऱ्यामध्ये, पाठच्या दोऱ्यामध्ये आपल्याला एक सिंगल क्रोशा तयार करायचा. प्रत्येक साखळीच्या पाठच्या बाजूला आपल्याला एक सिंगल क्रोशा तयार करायचा. हे बघू शकता, ह्याच्यात प्रत्येक ह्याच्यात एक सिंगल क्रोशा तयार करायचा. असा हा हे पूर्ण राऊंड मी तुम्हाला बनवून दाखवते.
आता हा राऊंड मी पूर्ण केलाय. तर बघा आपण हे ज्या साखळीच्या पाठच्या बाजूला जे विणलं त्यामुळे हे वरती उचलून आलं असं, हे असं वरती आलंय. आता ह्याच्यावरती आपल्याला असं विणत जायचं. तर आता प्रत्येक सिंगल क्रोशा आहे हा, याला एक साखळी द्यायची, त्याच्यावर परत एक सिंगल क्रोशा, सिंगल क्रोशाचे 2 राऊंड पूर्ण करायचे आहेत आपल्याला. प्रत्येक सिंगल क्रोशावर एक सिंगल क्रोशा येईल. हे असं विणत जायचं. हे असे 2 राऊंड आपल्याला पूर्ण करायचे, ते मी तुम्हाला पूर्ण करून दाखवते. प्रत्येक सिंगल क्रोशावर एक सिंगल क्रोशा घ्यायचा आहे, म्हणजे हे असं वरती येईल, वरती येईल असं. तर हे मी तुम्हाला पूर्ण करून दाखवते पूर्ण हे सगळं. आणि बॅकग्राऊंडच्या व्हॉइससाठी आम्हाला क्षमा करावी. आता हे आपण सिंगल क्रोशाचे 2 राऊंड पूर्ण केलेत. ह्याच्यावरती, ह्या बेसच्या वरती आपण 2 राऊंड पूर्ण केलेत. आता आपल्याला तिसरा राऊंड विणायचा आहे. तर तिसरा राऊंड आपल्याला थोडासा वेगळा विणायचा आहे. म्हणजे आता इथं एक स्लिप स्टिच द्यायचे आणि पुढं ह्याला आणायचं. एका सिंगल क्रोशावर आपल्याला ही साखळी घेऊन यायची, हा दोरा. आता इथे एक आपल्याला एक साखळी घ्यायची आणि एक खांब घ्यायचा, परत एक साखळी, एक खांब सोडून दुसऱ्या खांबामध्ये आपल्याला एक सिंगल क्रोशा आहे, परत एक साखळी, परत हे एक 2 खांब सोडून परत एक सिंगल क्रोशा आहे, परत एक साखळी आणि हे 2 खांब सोडून परत एक सिंगल क्रोशा आहे. असा हा राऊंड पूर्ण करायचा आहे आपल्याला. असा हा राऊंड पूर्ण मी करून दाखवते तुम्हाला. आता हा राऊंड मी पूर्ण केलाय, हे बघू शकता. आता ह्याच्यावर आपल्याला हाफ डबल क्रोशाने विणायचं. आता हे सिंगल क्रोशाचे राऊंड पूर्ण झाले आपले. आता जे आपण हे जे साखळी सोडलेली, एक साखळी घेतलेली आहे, एक साखळीमध्ये मध्ये आपण एक खिडकी केलेली आहे ह्याला साखळीला, या खांबाच्या मध्ये एक खिडकी केलेली आपण एका साखळीची, त्याच्यामध्ये आपल्याला एक हाफ डबल क्रोशा करायचा. सुरुवातीला मी याच्यातच करते एक हाफ डबल क्रोशा. परत साखळी घ्यायची नाही आहे आपल्याला काही, परत पुढच्या ह्याच्यात, सॉरी ह्याच्यामध्ये 2 हाफ डबल क्रोशा करायचे आपल्याला. 2 हाफ डबल क्रोशे, साखळी नाही घ्यायची काही नाही, परत पुढची जी खिडकी आहे त्याच्यामध्ये 2 हाफ डबल क्रोशा करायचे.
परत असं करून हे पुढच्या ह्याच्यामध्ये 2 हाफ डबल क्रोशे, मध्ये साखळी घ्यायची नाही, डायरेक्ट आपल्याला आपले प्रत्येक खिडकीमध्ये 2 हाफ डबल क्रोशे करत हा राऊंड पूर्ण करायचा आहे. असे आपल्याला जोपर्यंत आपली कुंडी आपल्याला जेवढ्या उंचीची कुंडी करायची आहे तेवढ्या उंचीपर्यंत आपल्याला हाफ डबल क्रोशे करत जायचं आहे. मग तुम्ही छोटी करा मोठी करा, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. प्रत्येक खिडकीमध्ये 2 हाफ डबल क्रोशे आपण केलेले आहेत. असा हा राऊंड मी पूर्ण करून दाखवते तुम्हाला. तर आता हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. हा हाफ डबल क्रोशाचा एक राऊंड माझा आता पूर्ण झाला आहे. आपण हे बेसच्या वरती आपण हे सिंगल क्रोशानी 2 राऊंड पूर्ण केलेत. नंतर सिंगल क्रोशानीच एक खांब एक साखळी, परत 2 खांब सोडून एक सिंगल क्रोशाचा खांब आणि परत एक साखळी, परत हे खालचे 2 खांब सोडून असं एक राऊंड आपण तयार केला आहे आणि त्याच्यावर आपण हाफ डबल क्रोशाने हा राऊंड पूर्ण केला आहे. आता याच्यावर आपल्याला आवडीनुसार, आपल्या आवडीनुसार, तर मी याच्यावरती हे 13 राऊंड पूर्ण केलेले आहेत, पूर्ण सगळे 13 राऊंड. म्हणजे आता हा एक राऊंड झाला, याच्यावर 12 राऊंड मी पूर्ण केलेले. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला लहान करायचं आहे मोठं करायचं आहे तर तुम्ही तेवढे राऊंड घेऊन पूर्ण करू शकता. आता हे सगळे राऊंड मी पूर्ण करून दाखवते तुम्हाला. आता मी हा पूर्ण करून दाखवलेला आहे आपला कुंडी. हा माझे सगळे मिळून 13 राऊंड पूर्ण झालेले आहेत हाफ डबल क्रोशेचे. तर हा मी पूर्ण करून दाखवलाय. आता ह्याला आपण असं फोल्ड करू शकतो, म्हणजे आपली ही कुंडी तयार होईल. बघू शकता एक सुंदर डिझाईनवाली कुंडी तयार झालेली. तर बघा ही अशी कुंडी आपण सुंदर कुंडी तयार केलेली आहे. आणि याआधी पण मी बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत, सूर्यफुलाचे व्हिडिओ आहेत, गुलाब फुलाचे व्हिडिओ आहेत, रेड गुलाब मी बनवून ठेवलेला आहे ह्याच्यामध्ये, शॉर्ट्समध्ये पण आहेत आणि मोठे व्हिडिओ पण आहेत, ते पण तुम्ही जाऊन बघू शकता. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही मला माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.